स्किनच्या बाबतीत अँटी एजिंग हा वर्ड खूप वापरला जातो. स्किन एज होऊ नये, वय जास्त दिसू नये म्हणून खूप प्रयत्न केलेले असतात, ते केल्या जातात आणि त्याच्याबद्दल खूप बोलल्या जातं. त्याच्या टिप्ससुद्धा अवेलेबल असतात. पण केसांबद्दल काय, केसांच्या एजिंगबद्दल काय, किंवा एजिंगच्या प्रोसेसमध्ये केसांवर त्याचा काय परिणाम होत असतो आणि तो कसा कमी करता येईल याच्याबद्दल फारसं बोलल्या जात नाही. आणि केसांमुळेच ॲक्च्युली एजमध्ये खूप फरक दिसतो, लुकमध्ये खूप फरक दिसत असतो. स्किन खूप चांगली असेल पण डोक्यावरचे केस खूप विरळ असतील, पांढरे झाले असतील तर एज खूप जास्त दिसायला लागतं. हा इफेक्ट इनफॅक्ट यंग लोकांमध्ये सुद्धा दिसतो. ॲक्च्युली यंग असतात पण केस एज झालेले असतात, केस वय दाखवत असतात, जास्त वय दाखवत असतात आणि त्यामुळे त्या पर्सनचं एजच दा जास्त दिसायला लागतं. ॲक्च्युली यंग असतात पण ओल्ड दिसायला लागतात. केस एजिंग होऊ नये किंवा त्याची कारणं काय आहेत हे कसं आपण स्लो डाऊन करू शकतो हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला सुद्धा यंग दिसायला आवडत असेल, चांगली पर्सनॅलिटी आवडत असेल आणि शेवटपर्यंत केस चांगले राहावे असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. आता वय वाढायला लागलं की त्याचा परिणाम पूर्ण शरीरावर होत असतो आणि तसाच तो केसांवर सुद्धा होतो. केस जास्त गळायला लागतात, विरळ व्हायला लागतात, scalp दिसायला लागतो. बऱ्याच वेळेला अशी कंप्लेंट असते की पूर्वी माझे केस छान होते, शायनी होते आणि आता कसे डल झाले आहेत, ड्राय झाले आहेत. तुम्हाला सुद्धा असा तुमच्या केसांमध्ये फरक वाटतोय का? जसं जसं एज वाढतोय तसं तसं तुमच्या केसांमध्ये तुम्हाला असा फरक वाटतो का? आणि केस पां पांढरे होणं हा तर अगदी कॉमन इश्यू आहे यंग लोकांमध्ये सुद्धा आणि एजिंगमध्ये सुद्धा. जसं जसं एज वाढतं तसा तसा केसांमध्ये फरक पडायला लागतो, केसांचं टेक्स्चर बिघडायला लागतं. पूर्वीचे केस आणि आत्ताचे केस याच्यामध्ये खूप फरक पडायला लागतो आणि केस आणखी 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 डॅमेज होत जातात जर त्यांची वेळेवरच काळजी घेतली नाही तर. पण हे कुठेतरी आपण स्टॉप करू शकतो, कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. एजिंग तर नॅचरली होणारच आहे, एज तर वाढत जाणारच आहे, पण केसांची काळजी घेतली तर त्याचा तेवढा परिणाम केसांवर होणार नाही आणि तुम्ही ज्या वयाचे आहात त्याच्यापेक्षा यंग दिसाल. केसांमुळे जे तुमचं एज आहे त्याच्यापेक्षा जास्त वय तुमचं अजिबात दिसणार नाही, उलट आहे त्याच्यापेक्षा तुम्ही यंगच दिसाल. तर Ageing व्हायची, hair Aging व्हायची काय काय कारणं आहेत आणि ती कशी आपण थांबवू शकतो, कंट्रोलमध्ये आणू शकतो, हे याच्यापुढे आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहेत. आता जसं जसं Aging व्हायला लागतं तसं तसं केस विरळ व्हायला लागतात. याचं एक सायंटिफिक कारण आहे. याचं हे कारण आहे की जी ग्रोईंग फेज असते, केसाची जी ग्रोथ फेज असते ही कमी होऊन जाते आणि म्हणून केस जास्त दिवस scalp वर राहत नाही, ते लवकर पडतात आणि नवीन केस यायचा जो रेट असतो तो सुद्धा स्लो डाऊन होत असतो. यंग एजमध्ये कसं असतं, केस पडला की तो लवकर ग्रो होतो, लवकर रिप्लेस होतो आणि त्यामुळे केस थिन होणं, hair thinning होणं हा प्रॉब्लेम तेवढा जाणवत नाही. पण जसं जसं एज व्हायला लागतं तसं ग्रोथ फेज जी असते ती कमी होते, केस लवकर पडतात, ते जास्त वेळ scalp वर राहत नाहीत आणि ते रिप्लेससुद्धा लवकर होत नाहीत. हा डिफरन्स असतो आणि त्यामुळे केस थिन व्हायला लागतात, विरळ व्हायला लागतात. याच्यामागे कारण असतं हॉर्मोन्सचं. Aging जेव्हा होतं, वय जेव्हा वाढायला लागतं तेव्हा हॉर्मोन्समध्ये फरक पडायला लागतो. यंग एजमध्ये जे हॉर्मोन्स असतात ते वेगळे असतात आणि ओल्ड एजमधले हॉर्मोन्स वेगळे असतात आणि त्याचा परिणाम केसांवर होत असतो आणि म्हणूनच केस विरळ व्हायला लागतात. आता Aging तर होणार आहे, हॉर्मोनमध्ये चेंजेस होणार आहे, हे नॅचरल आहे, पण तरीसुद्धा काही गोष्टी फॉलो केल्या तर हे आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. जसं जसं Aging व्हायला लागतं तसं तसं सीबमचं प्रोडक्शनसुद्धा कमी होतं. म्हणजे यंग एजमध्ये सीबमचं प्रोडक्शन, नॅचरल ऑइलचं प्रोडक्शन जास्त असतं आणि त्यामुळे केस शायनी दिसतात, लस्ट्रस दिसतात. आणि याच्या उलट जसं Aging व्हायला लागतं तसं तसं सीबमचं प्रोडक्शन, ऑइलचं प्रोडक्शन कमी व्हायला लागतं आणि त्यामुळे केस डल दिसायला लागतात, ड्राय व्हायला लागतात, ब्रिटल व्हायला लागतात आणि ते तुटायला लागतात. पण केसांची प्रॉपरली काळजी घेतली, सायंटिफिक वेमध्ये काळजी घेतली तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. सायंटिफिक वेमध्ये केसांची कशी काळजी घ्यायची याच्यासाठी मी एक कोर्स बनवलेला आहे, ऑनलाईन कोर्स आहे, त्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या कोर्सचा तुम्ही फायदा घेऊ शकता आणि डेली तुमचे केस सायंटिफिक वेमध्ये मॅनेज करू शकता की ज्यामुळे लाँग टर्मपर्यंत तुमचे केस चांगले राहतील. केसांवर एजचा परिणाम व्हायचं आणखी एक कारण असतं स्ट्रेस. यंग एजमध्ये म्हणावा तेवढा स्ट्रेस नसतो किंवा तो मॅनेज करता येतो, तो सहन करता येतो, पण जसं जसं एज वाढतो तसा तसा स्ट्रेस वाढत जातो.
आयुष्यातले अनुभव वाढत जातात, बऱ्याच गोष्टी असतात आणि त्याचा स्ट्रेस व्हायला लागतो आणि तो मॅनेज करणंसुद्धा डिफिकल्ट होतं. हा जो स्ट्रेस असतो याचा परिणाम सगळ्या शरीरावर होतो, आरोग्यावर होतो आणि केसांवर सुद्धा होत असतो. केसांवरून कळत असतं की आपलं आरोग्य कसं आहे आणि तुम्हाला स्ट्रेस असेल तर तुम्ही तो नक्कीच मॅनेज करू शकता. माझ्या बऱ्याच क्लायंट्सनी हा स्ट्रेस मॅनेज करायचा कसा हे शिकून घेतलेलं आहे आणि त्याच्या लाईफमधला ते स्ट्रेस मॅनेज करत आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांचे हेल्थ प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यासाठी आणि लाईफ प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यासाठी याची मदत होत आहे. तुम्हाला सुद्धा लाईफमध्ये काही स्ट्रेस असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा स्ट्रेस, आणि याच्यासाठी पुढे काय करता येईल हे मी तुम्हाला गाईड करेन. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही स्ट्रेस असा मेसेज करा. एजमुळे केसांवर जो आणखी एक परिणाम होत असतो तो असतो न्यूट्रिशनमुळे, कारण डाएटकडे तेवढं लक्ष दिलेलं नसतं, डाएट पुरेसा घेतलेला नसतो आणि त्याचा परिणाम केसांवर होत असतो. प्लस काही मेडिसिन्स तुमचे चालू असतील, काही हेल्थ इश्यूज असतील, काही ट्रीटमेंट चालू असतील तर त्या मेडिसिनचा परिणामसुद्धा केसांवर होत असतो. तर एकूणच या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या केसांवर होत असतो, पण हा मॅनेज करता येतो. अर्थात ट्वेंटीजमध्ये तुमच्या यंग एजमध्ये जसे तुमचे केस होते तसे तुमच्या फिफ्टीजमध्ये सिक्स्टीजमध्ये होतील असं मी म्हणत नाही आहे, पण ते अगदी डॅमेजसुद्धा होणार नाही. तुम्ही तुमच्या आत्ताच्या एजपेक्षा दहा वर्ष यंग नक्कीच दिसू शकता. आणि याच्यासाठी केसांची योग्य प्रकारे सायंटिफिक वेमध्ये काळजी घेणं जरुरी आहे, स्ट्रेस मॅनेज करणं जरुरी आहे आणि न्यूट्रिशन डाएट चांगला घेणं जरुरी आहे. या चॅनलवर डाएटवर बरेचसे व्हिडिओज आहेत, त्याची तुम्ही मदत घ्या आणि केसांसाठी कसा चांगला डाएट असला पाहिजे हे समजून घ्या आणि तसा डाएट तुम्ही फॉलो करा. आता हे Aging थांबवण्यासाठी, केसांचं Aging थांबवण्यासाठी नक्की काय काय करायला हवं, याच्यासाठी नक्की काय काय करायला हवं याचे काही टिप्स मी तुम्हाला आता देते. आत्तापर्यंत मी बरंच काही क-, कव्हर नक्कीच केलेलं आहे, पण आता एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला गायडन्स देते. केसांचं Aging कंट्रोलमध्ये राहावं, अगदी केस डॅमेज होऊ नये, म्हणजे तुम्ही चाळीस वर्षाचे आहात आणि पन्नास साठ वर्षाचे दिसू नये, याच्यासाठी काही काळजी घ्यायला पाहिजे. याच्यातली पहिली गोष्ट म्हणजे डाएट चांगला ठेवला पाहिजे, कारण तुमचा जर डाएट चांगला असेल तर तो केसांपर्यंत पोचेल. तुमचा डाएट सोसो असेल तर तो बॉडी फंक्शनिंगमध्ये खर्च होईल आणि केसांपर्यंत ते न्यूट्रिशन पोचणार नाही.
तर यासाठी तुम्ही तुमचा डाएट चांगला ठेवा. डाएट चांगला ठेवा म्हणजे डाएटमध्ये मल्टीविटामिन्स पाहिजेत, मिनरल्स पाहिजेत, बायोटीन पाहिजे, प्रोटीन्स पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, आयर्न पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे. सगळ्या गोष्टी बॅलन्समध्ये पाहिजेत. आणि जेव्हा या बॅलन्समध्ये असतात तेव्हा तुमच्या केसांची हेल्थ चांगली राहते, केस हेल्दी दिसतात, लस्ट्रस दिसतात आणि चांगले ग्रोसुद्धा करतात. मग एजिंगचा तेवढा परिणाम केसांवर होत नाही. चांगल्या केसांसाठी स्ट्रेस मॅनेजमेंट असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा जसं मी मगाशी म्हटलं, तुम्ही मला स्ट्रेस असा व्हॉट्सअप मेसेज करा, मी त्या मेसेजला रिस्पॉन्ड करेन आणि तुम्ही तुमचा स्ट्रेस कसा मॅनेज करू शकता हे तुम्हाला गाईड करेन. तिसरी गोष्ट असते तुमच्या डे टू डे hair केअरची. Day to day hair care कशी केली पाहिजे याचा सुद्धा मी एक ऑनलाईन व्हिडिओ बनवलेला आहे, कोर्स बनवलेला आहे, त्याची सुद्धा माहिती मी मगाशी दिली. तो कोर्ससुद्धा तुम्ही जॉईन करा किंवा तो कोर्स जॉईन करणं जमत नसेल तर या चॅनलवर हेअर केअरचे बरेचसे व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओजची मदत घ्या आणि ते प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे तुम्ही केसांची काळजी घ्या, चांगला डाएट घ्या, स्ट्रेस मॅनेज करा आणि day to day hair केअरसुद्धा scientific वेमध्ये करा. असंच जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही केस चांगले मॅनेज करू शकाल आणि केसांचं एजिंग कंट्रोलमध्ये येईल. केस कधीच पांढरे होणार नाहीत, कधीच थिन होणार नाहीत असं नाही आहे, पण ते कंट्रोलमध्ये होईल, कंट्रोलमध्ये राहील. आता आज माझं एज फिफ्टी नाईन आहे, पण मला बरेचसे असे कॉम्प्लिमेंट्स मिळतात की तुम्ही फिफ्टी नाईन एजचे दिसत नाही. आजसुद्धा मी हेअर डाय वापरत नाही आणि सायंटिफिक वेमध्ये माझ्या केसांची काळजी घेते, डाएटची काळजी घेते आणि स्ट्रेस मॅनेज करते. आणि हे सगळं मी तुम्हालासुद्धा गाईड करू शकते. सो तुम्हीसुद्धा याचा लाभ घ्या आणि तुमचे केस चांगले मॅनेज करा. लाँग टर्मपर्यंत जर केस चांगले राहिले तर आपलाच कॉन्फिडन्स वाढतो आणि दिसायलासुद्धा चांगलं दिसतं, एजसुद्धा कमी दिसतं. I hope आजच्या व्हिडिओमधली हेअर एजिंगची माहिती तुम्हाला आवडली असेल. Hair Aging ॲक्च्युली का होतं आणि ते आपण कंट्रोल कसं करू शकतो याच्याबद्दल ही माहिती होती. केस पांढरे होणं, ग्रे होणं हे नॅचरल आहे, त्याचेसुद्धा काही व्हिडिओज या चॅनलवर आहे, ते सुद्धा तुम्ही बघा आणि केस चांगल्या प्रकारे हेल्दी ठेवा, मॅनेज करा. एवढंच करायचं असतं आपल्याला आणि मग सगळं व्यवस्थितच होत असतं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका बेनिफिशियल hair care व्हिडिओमध्ये. Thank you.